नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज कुठे आपण बाहेर जात नाही आहे आपण फिरायला, तर तुम्हाला ब्लॉग दाखवला असता. आज संडे असल्यामुळे आणि प्रथम म्हणजे माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने घरातच संडे असल्यामुळे ते आपण गावाला शेवये बनवतो, ते आपण मुंबईला करणार आहेत. तर मुंबईला कुठच्या पद्धतीने करणार, म्हणजे गावची पद्धत थोडी वेगळी असते. जे साचा असतो शेवये गाळायचा तो खूप मोठा असतो लाकडाचा, तुम्हाला दाखवतो कधी गावाला गेल्यावरती. आणि जे आपण मुंबईला करणार आहेत ते आपण करणार आहेत चकलीचा साचा असतो, साच्यामध्ये वेगवेगळे साचे असतात, शेवयाचा साचा असतो शे शेव गाळायचा, तर त्या साच्याने आपण करणार आहे. चला तर बघूया आपण शेवये. चला, आम्ही गावाला असताना नाना आमचे करायचे, करतात, आता पण करतात. आजी असताना आजी करायची, पण नाना करतात. चला तर आपण मुंबईला बघूया शेवये कसे बनवतात आणि कशी कशी पद्धत असते शेवये बनवायची. चला तर बघूया. तर मित्रांनो, संडे आहे तर आपण गाव गावच्या पद्धतीने आम्ही जे शेवये करणार आहे ते आम्ही मुंबईमध्ये करणार, जे गावी करतो.
आम्ही आज
तर बघा, आपली म्हणजे मम्मी आहे ती करते आहे. तर काय काय कुठचं कुठचं पीठ लागतं ते मम्मी सांगणार आहे. मम्मी, कुठचं कुठचं पीठ लागतं शेवये करायला?
नाचणी टाकली, तांदूळ टाकले,
आणि
ज्वारीचं पीठ टाकलं, तर त्याच्यात थोडं मीठ टाकलं,
म्हणजे तीन पीठ तीन पीठ मिक्स केलेले आहेत, घेतलेले आहेत.
नंतर पाणी टाकायचं, नंतर ते पीठ ते मळायचं.
नाचणीचं, तांदळाचं आणि ज्वारीचं. आता याच्यामध्ये पाणी टाकून मग पीठ मळायचं मळायचं हे पीठ. हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, हे खालचं पीठ मळून जातं. ह्या आता ह्याच्या पुढे काय करायचं,
त्याच्या पुढे चकलीच्या साच्यामध्ये टाकायचं, गोल करून रोल करायचा
हे बघा, आपल्या गावाला जे मोठा साचा असतो त्याला काय बोलतात?
शेवयाचा साचा.
तो मोठा असतो लाकडाचा, तो तुम्हाला कधी गावाला जाईन तर मी दाखवीन, पण आता मुंबईला नाही आहे, त्यामुळे जो आपण चकलीचा साचा आहे त्या साच्याने बनवणार आहे शेवये.
हा, आम्ही
हे बघा,
चकलीच्या साच्यामध्ये बनवतोय.
हे बघा, ते साचे आहे. पीठ टाकलं, थोडं तेल लावायचं, साई आतून तेल लावायचं, कारण ते पीठ चिपकू नये.
हे आपले अर्धे झालेले काढून आधीचे, हे बाकीचे शेवये आहेत ते निघणार. हे बघा अशा पद्धतीने हे शेवये निघतात. ही सोपी पद्धत आहे, जर कोणाला करायचे असतील तर घरी नक्की करून पहा. आणि जे ह्या शेवयाबरोबर खाताना जो रस असतो तो पण बनवतात, बाजूला रस बनवणार. चला आता आता पुढची पद्धत आहे रस काढायची, ती बघू. जो याला रस लागतो शेवयाबरोबर खाताना. आपल्या बाजूला इथे जे शेवये गाळण्याचं काम चालू आहे. आता इकडे ज्या शेवयाला गुळाचा रस लागतो त्या तो रस करतोय. तर त्या रस काढायला काय काय लागतं बनवायला ते बघूया. काय काय लागतं मम्मी? ते मम्मी सांगेल आपली.
तुला नारळ खोबरं किसून घ्यायचं, त्याच्यात गूळ टाकायचं, वेलची टाकायची, हळद टाकायची बरोबर, आणि ते मिक्सरला लावायचं, त्याचं दूध काढायचं, ते सर्व त्याच्यात मिक्स करायचं आणि मग ते खायचं शेवयाबरोबर.
अशा पद्धतीने या शेवयाचा रस तयार करतो. आणि आता ह्या शेवया असंच खायच्या नाही मित्रांनो, या उकडवायच्या वाफेवर. चला मग ती पद्धत बघूया, शेवया वाफवायची पद्धत.
वाफ
आपण आता शेवे जे वाफवणार आहेत, उकडवणार वाफेवरती, ते बघूया त्याला काय काय जी पद्धत असते, कसे करतात ते बघूया आपण. चला हे शेवे घेतलेले आहेत आपली मम्मी. इथे काय काय टोप कसलं काय काय घ्यायचं म्हणजे वाफवायला?
टोप घ्यायचा आहे, कारण आमचं इडलीचं भांडं नाही आहे, म्हणून मी असा कपडा बांधून वाफेवर
आतमध्ये पाणी आहे टोपामध्ये.
पाणी आहे, त्या वाफेने ते होऊन जातं.
हा,
त्याच्यात हळदीचं पान असेल तर टाकायला,
आणि हे असे काप कपड्यावरती जे शेवे आहेत ते ठेवलेले आहेत आणि हळदीचं पान, त्यामुळे वास पण मस्त येतो आणि खायला पण मस्त छान लागतं मित्रांनो.
हां, म्हणजे त्याला वास छान येतो
तर हे बघा अशा पद्धतीने शेवे बनतात, म्हणजे वाफ वाफवतात त्याच्यावरती, मग खायला ते रेडी होतात. आता एक, एक ठेवले, एक थर, दुसरा थर शेवयांच्या.
असं.
ओके
ओके,
चला याची वाट बघा कधी वाफते. हे हळदीचं पाणी बघा, इथे आपले वाफून झालेले आहेत उकडून.
वाफवले.
हे बघा आपले शेवे तयार रेडी झाले आहेत. अर्ध झालेले आहेत काढून, आणि हे आपले अर्धे बाकीचे शेवे. हे बघा सांगितल्याप्रमाणे हा टोप इडलीचं भांड आहे, फक्त भांड आहे आमच्याकडे. आणि हे वरती जळालं आमचं सगळं.
सगळं जळालं.
आणि हे जाळी जाळीचं आहे, त्यामुळे पाणी टाकलं आपण म्हणजे वाफवायला. हे बघा
चाळणी आहे जाळीची.
गरम असल्यामुळे. चला आता रस बघूया. हे बघा मस्त गरम गरम शेवे,
आता शेवये खाऊची आहे, शेवये खाऊची.
गरम गरम शेवे खा. आता रस बघूया. हे बघा म्हणजे दुसरी लेअर आपण शेवेचा रस आहे, त्या रसाला जे खोबरं किसलं आहे त्याच्यामध्ये काय काय जात आहे ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वेलची,
मिरची, जिरं,
जिरं आणि काय जात आहे
हळद,
हळद, म्हणजे पिवळं व्हायला, पिवळसर कलर यायला
हम्म कलर यायला याच्यासाठी थोडीशी हळद.
हळद. आणि याच्यामध्ये मिक्सरला लावून थोडंसं साखर पण टाकावी, गोड व्हायला पाहिजे म्हणून.
तर हा त्याच्यात दूध काढू आम्ही, त्याच्यात साखर टाकू.
दूध पण थोडं टाकायचं नाही, सॉरी, ह्याचं दूध काढायचं.
हे नाही, ह्याच्यात दूध काढू रसातच.
रस जो ते मिक्सरला लावून जो रस गाळणी लावून गाळायचं हाताने, आणि जो रस येतो त्याच्यामध्ये साखर टाकायची आणि मग आतमध्ये शेवया बुडवून रस टाकून आस्वाद घ्यायचा. नंतर संपलं.
संपलं.
ते जे आपण जे सगळं मिक्स केलं होतं, खोबरं, जिरं, वेलची, हळद मिक्स केलं होतं, ते आपण मिक्सरला लावणार आहे. त्याचा रस काढणार आहे मिक्सरला लावून. चला तर आपली मम्मी बघा, जो रस आपण मिक्सरला लावला होता तो जे वाटण जे आपण मिक्सरला लावलेलं त्याचा रस काढते. हे बघा, अशा तऱ्हेने रस काढतात. ही गाळणी घेऊन ते गाळायचा. ते साखर येणार त्याची, साखर नंतर टाक, साखर टाकली, साखर नंतर टाकणार, आता गाळणार.
नाही नंतर.
त्यामुळे नंतर मग त्याच्यामध्ये शेव्यावरती आपला हा रस टाकून खाणार मस्त भारीपैकी आपला आजचा नाश्ता. आणि बघा कसा रस गळतोय. मी पण एकदा घरी ट्राय करून बघा कशी होते आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ नवीन असाल तर व्हिडिओला म्हणजे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपले शेवये तयार झालेले आहेत.
गोड कमी आलो.
चला तर खायला या, मजा करूया.
त्यांना गोड कमीच चांगलं आहे.
बघा सगळेजण खातायत,
तू पण साखर भैया.
आपण पण खाऊया. चला हे बघा, अशा तऱ्हेने आपली शेवये बघा, हे असे रसामध्ये बुडवले जातात आणि हे खातात.
हा
हे बघा, आमची दीदी खाते आहे, नागिन ताई. बघा कसे आहेत,
पप्पा खाताय. मस्त आलं.
एक नंबर. भूक लागली आहे, साडे दहा वाजले तरी खात.
बाबांना विचार.
कसे आले आहेत? पप्पा पण खात आहे.
एकदम चांगले.
एकदम मस्त,
एकदम मस्त,
हे बघा आमची खारू बघा.
एकदम भारी.
चला या खायला तुम्ही पण. आणि चला आता मित्रांनो खातो शेवये. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तुम्ही यावा खायला आमच्या बरोबर.
तुम्ही पण या आणि घरी ट्राय करा शेवये बनवून आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले.
तुम्ही पण बोल.
चला तर बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय.